आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
मौजे सताळा बुद्रुक, तालुका उदगीर, जिल्हा लातूर येथे अवैध दारू धंद्याला पोलिसांची मदत होत आहे. गावामध्ये पैशांच्या जीवावर दादागिरी करणाऱ्यांना पोलीस मदत करतात, महिन्याला हप्ते घेतात आणि सांगतात की आमचा काही रोल नाही. राज्य उत्पादन शुल्काचे अधिकारी राऊत हे इन्स्पेक्टर आहेत, तेही हप्ते घेतात आणि राजरोसपणे लोकांना दारू विकण्यास प्रवृत्त करतात. याला जबाबदार कोण? गावामध्ये दारू विकणाऱ्यांची राजरोसपणे विकण्यासाठी वाव देतात आणि फक्त बघ्याची भूमिका घेतात. त्यांना कुणाचंही देणं घेणं नाही. पोलीसवाल्यांना महिन्याला हप्ता मिळतो, उत्पादन शुल्क त्यांनाही हप्ता मिळतो. दोघेही लोकांची मस्त मजा बघतात. सरकारने यासाठी ठोस पावले उचलणे गरजेचे आहे. लोकांचे संसार उद्ध्वस्त झाले काय, त्यांना काहीही देणे घेणे नाही. दारू विकणाऱ्याला मदत केली जाते. कित्येक वर्ष झाले मौजे सताळा बुद्रुक, तालुका उदगीर येथील दारूचा प्रश्न मिटलेला नाही. येथे कविता मदने, विक्रम मदने, सुलोचना मदने, मैलेश मदने, सचिन मदने, सोमनाथ मदने हे राजरोसपणे बेकायदेशीर दारू विक्री करतात. त्यांना कोणतेही लायसन्स नाही. लायसन्स पोलीस स्टेशन आणि करडखेल पोलीस स्टेशनचे पोलीस हेच दारू विकणारे पोलिसांच्या जीवावर गावामध्ये दादागिरी करतात, मारामारी, शिवीगाळ करतात. दारू विक्रेत्यांविरुद्ध बऱ्याच तक्रारी केल्या, पण पोलीस आणि राज्य उत्पादनच्या अंगावर ढकलतात आणि राज्य उत्पादन शुल्क पोलिसांच्या अंगावर ढकलतात. दोघेही चोर सबचोर. हा प्रश्न राज्यपाल, मुख्यमंत्री यांच्यापर्यंत गेलेला आहे, तरीही पोलीस डोळेझाक करून आपली पोळी आणि झोळी भरत आहेत. यासाठी राज्य पोलीस तक्रार प्राधिकरणाकडे Live Maharashtra Police Timesच्या वतीने राज्यभर राज्य उत्पादन शुल्क पोलीस स्टेशन आणि दारू विकणाऱ्यांविरोधात मोठे जनआंदोलन केले जाईल असा इशारा देण्यात आला आहे. पोलीस संरक्षक नसून भक्षक झालेले आहेत, अशा पद्धतीचे निवेदन मुख्यमंत्र्यांना देण्यात आले आहे. पोलिसांनी दारू विक्रेत्यांना मदत केली नाही तर दारू विकली जाणार नाही. गावात दारूमुळे कुणाचे नुकसान झाले तर त्याला जबाबदार हे फक्त पोलीसच आहेत. दारू विक्रेत्यांवर बरेच गुन्हे दाखल आहेत, तडीपारी देखील तरी केली जात नाही. पोलिसांचे हप्ते बंद होतात म्हणून कारवाई होत नाही. ग्रामपंचायतीने बऱ्याच वेळा ठराव घेतला, पोलिसांची कारवाई शून्य. गावकऱ्यांनी पोलिसांवर गुन्हा दाखल करावा आणि दारू सोडवावे, गाव वाचवा, गावाचा विकास करावा.